वक्फ कायद्यामध्ये काँग्रेस सरकारने या बोर्डाला अमर्याद अधिकार दिले आहेत. मुसलमानांची धार्मिक संपत्ती संरक्षित करण्यासाठी हा कायदा वरकरणी दिसतो. मात्र या वक्फ कायद्याच्या माध्यमातून हिंदूचे घर, दुकान, शेती, भूमी आणि धार्मिक स्थळेच नव्हे तर सरकारची संपत्ती देखील सहज बळकावता येते. हा देशभरात कायद्याच्या दुरुपयोगाने चालू असलेला लँड जिहादच आहे. हा धार्मिक भेदाभेद करणारा संविधान विरोधी काळा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा अशी मागणी Amravati येथील राजकमल चौकात हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनाच्या माध्यमातून हिंदू जनजागृतीचे जिल्हा समन्वयक निलेश टवलारे यांनी आंदोलनात माहिती देताना करण्यात आली. यावेळी हातात फलक घेऊन कायदा रहित करण्याच्या घोषणा देण्यात आल्या. काँग्रेस सरकारने वक्फ बोर्ड कायद्यात केलेल्या सुधारणेमुळे हिंदू, ख्रिश्चन, शीख, बौद्ध आणि अन्य गैरमुसलमानांची कोणतीही संपत्ती ही वक्फ बोर्डाची संपत्ती म्हणून घोषित करण्याचे अत्यंत भयानक अधिकार मिळाले आहेत. परिणामी भारत सरकारच्या रेल्वे आणि संरक्षण दल यांच्यानंतर देशभरात 8 लाख एकरपेक्षा जास्त भूमीची मालक वक्फ बोर्ड झाली आहे. तामिळनाडूतील तिरुचिरापल्ली येथील तिरुचेथुरई हे संपूर्ण गावच वक्फ बोर्डाची संपत्ती घोषित झाल्याची धक्कादायक घटना नुकतीच उघडकीस आहे. या गावातील 2000 वर्षापूर्वीचे मंदिरही वक्फ बोर्डाने त्यांची संपत्ती म्हणून घोषित केले आहे. ही धोक्याची घंटा आहे. हिंदूंनी जागृत व्हायला हवे असे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी विनय मोटवानी, राजेश मिश्रा, राज दुबे, प्रदीप ठोसर, दिनेश सिंह, राजेंद्र सिंह राजपूत, गिरीधर चव्हाण, तुषार वानखेडे, मयूर जयस्वाल, संगम गुप्ता, प्राजक्ता जमोदे, प्रदीप ठोसर, पप्पू मिश्रा यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवाजी महाराज के, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज के जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
रणरागिणी झाशीच्या राणीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. श्रीराम. हर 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 हर.
Vidarbha news bureau, Amravati.